नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसची पात्र अपात्र यादी जाहीर झालेली आहे. डॉक्युमेंट्स झाल्यानंतर, कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर पात्र अपात्र यादी आलेली आहे आणि ही कोणत्या जिल्हा परिषदेची आहे, कोणत्या पदासाठी आहे आणि किती विद्यार्थी हे पात्र झाले आहे, अपात्राचं कारण काय आहे, संपूर्ण त्यांनी स्पष्ट केले आहे. आणि जर तुम्हाला या यादीवर काही आक्षेप असतील तर ते आक्षेप कसे घ्यायचे ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे आणि किती तारखेपर्यंत घ्यायचे संपूर्ण या यादीमध्ये दिलेली आहे. ही यादीसुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, ही जी यादी आहे ही पात्र अपात्रची यादी आहे, म्हणजे डॉक्युमेंट्स कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर ही पात्र अपात्र यादी आहे. तर बघा, पात्र उमेदवार अंशकालीन कर्मचारी लिहिला आहे आणि डेट ऑफ बर्थ बघू शकता तुम्ही, ठीक आहे. फक्त दोन हजार डेट ऑफ बर्थ आहे, अंशकालीन कर्मचारी, ठीक आहे. त्यानंतर बघा आणखी पात्र आहे. त्यानंतर बघा अपात्राचं कारण बघा काय दिलेलं आहे, ए एन एम पदविका पात्रता धारक नाहीत, जी एन एम शैक्षणिक अर्हता असल्याने अपात्र. तर अपात्राचं सुद्धा कारण सगळं सर्वच विद्यार्थ्यांचं जवळपास सारखं आहे, तरी पण आपण एक दोन उमेदवारांचं बघून घेऊया, आणखी एकाचं बघूया. बा ए एन एम पदविका पात्रता धारक नाही, जी एन एम शैक्षणिक अर्हता असल्याने अपात्र. त्यानंतर दुसरं बघा, दुसरं कोणतं शिक्षण नाही चालत ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. बघा, एक आणखी महिला उमेदवार आहे, ए एन एम पदविका पात्रधारक नाही, बी एस सी नर्सिंग शिक्ष शैक्षणिक अर्हता असल्याने अपात्र. आता बघा त्यांनी ही यादी लावलेली आहे पात्र अपात्र, यामध्ये पा किती उमेदवार हे बोलवण्यात आलेले होते. तर बघा, प्रसिद्धीपत्रक धाराशिव जिल्हा परिषद धाराशिव सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस आरोग्य सेविका महिला. त्यानंतर बघा, धाराशिव जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीससाठी जाहिरात एक ऑब्लिक दोन हजार तेवीस दिनांक पाच आठ दोन हजार चोवीसचे अनुषंगाने विविध संवर्गातील चारशे त्रेपन्न किती चारशे त्रेपन्न सरळ सेवा पदभरतीसाठी प्रस्तावित करण्यात आलेली होती, ज्यामध्ये आरोग्य सेविका या संवर्गातील एकशे अठ्ठ्याहत्तर पदे भरण्यासाठी I B P S Mumbai यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षांती प्राप्त गुणवत्ता यादी प्रमाणे कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जिल्हा परिषद या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन सदर उमेदवारांची दिनांक दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी मूळ शैक्षणिक व इतर कागदपत्राची पडताळणी करण्यात आली, किंवा चार तारखेला याच महिन्यामध्ये, ठीक आहे, चार सप्टेंबरला तुमची कागदपत्र पडताळणी करण्यात आलेली आहे. त्यापैकी बघा, कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलेल्या एकूण चौऱ्याऐंशी उमेदवारांपैकी ब्याऐंशी उमे एवढे उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित होते. किती? चौऱ्याऐंशीपैकी ब्याऐंशी.
तर दोन उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी अनुपस्थित होते. कागदपत्र पडताळणी अंती आरोग्य सेविका महिला या पदासाठी पात्र ठरलेल्या व अपात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत असून सदर पात्र अपात्र यादीबाबत दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कार्यालय वेळेपर्यंत आक्षेप हरकती मागवण्यात येत आहे. म्हणजे तुम्हाला जर काही यादीमध्ये आक्षेप असतील तर चोवीस तारखेपर्यंत तुम्ही आक्षेप नोंदवू शकता. ज्या उमेदवारांना सदर यादीबाबत आक्षेप हरकती सादर करावयाच्या आहेत त्यांनी कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी समक्ष अथवा या ईमेलवर, ईमेल तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, ठीक आहे, हा ईमेल I D आहे, या ईमेलवरती किंवा स्वतःसुद्धा जाऊ शकता. चोवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत कार्यालयीन वेळेत सादर करावेत. विहित मुदतीनंतर आक्षेपाचा विचार केला जाणार नाही, ही लक्षात ठेवायची आहे बाब आणि याची नोंदसुद्धा घ्यायची आहे. तर ही यादी बघा, जिल्हा परिषद धाराशिव सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस, पदाचे नाव आहे आरोग्य सेविका महिला आणि आरोग्य सेविका महिला या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदासाठी I B P S कंपनीमार्फत सोळा सहा दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन परीक्षेमध्ये निवड सूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवाराची एकत्रित गुणवत्ता यादी चार नऊ दोन हजार चोवीस रोजी कागदपत्र पडताळणी व बायोमेट्रिक तपासणीनुसार पात्र अपात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर पात्र अपात्र यादीबाबत काही आक्षेप हरकती असल्यास उमेदवारांनी सबळ पुरावासह, ठीक आहे, सोळा नऊ दोन हजार चोवीस ते चोवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयाकडे सादर करण्यात यावेत. सदर मुदतीनंतर या कार्यालयाकडे आक्षेप प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार केला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही सोळापासून चोवीसपर्यंत जाऊ शकता किंवा मेलसुद्धा करू शकता, ठीक आहे. तर ज्यांना काही प्रॉब्लेम असतील त्यांनी जावा आणि तुम्ही तुमचे आक्षेप नोंदवू शकता. यानंतर इथली फायनल यादी येईल आणि ही यादी जर तुम्हाला बघायची असेल तर आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे. धन्यवाद.